रायगड सम्राट प्रस्तुत वर्ष तिसरे जयम भात्रे चॅरिटेबल संस्था व रायगड सम्राट न्यूज आयोजित राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस तर पाहूया मित्रांनो नमस्कार घरगुती गणेशोत्सव मकर स्पर्धेमध्ये मी स्पर्धक श्री अजय विजागरे आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो घरगुती गणपतीसाठी साकारलेला हा जो इको फ्रेंडली मखर आहे हा इको फ्रेंडली मखर अर्थात कोकणातील एक पारंपारिक घर आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न आहे आणि या देखाव्याच्या निर्मितीसाठी वापरलेलं सर्व साहित्य हे अर्थात इको फ्रेंडलीच आहे या साहित्यामध्ये आपण वापरलेले आहे ते म्हणजे कापड टाकाऊ पुठ्ठे आणि लाकडी साहित्य या सर्व टाकाऊ साहित्याचा सा वापर करून आम्ही हे असं आमच्या घरगुती गणपतीसाठी साकारलेलं हे कोकणातील एक पारंपरिक घर जे आपण पाहत आहातच त्याचबरोबर मखरामध्ये विराजमान झालेली जी गणपतीची मूर्ती आहे ही दरवर्षीप्रमाणे यंदा देखील शाडूच्या मातेची मूर्ती मखरामध्ये विराजमान केलेली आहे देशा दगडांच्या देशा हे नाम धारण करणारी आपली भूमी संस्कार राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांनी शिवाजी महाराजांनी उभारलेल्या स्वराज्याने या संस्काराचा महामंत्र बनवून संपूर्ण शिवशाही जपला ऐकताना थोडं खटकेल वाटेल हे राज्यात चाललंय का ऐकताना थोडं खटकेल वाटेल हे राज्यात चाललंय काय पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण तर कोणाची माय आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं एकटा आला ता येल, पुडे तर नडता येईल पण झुंडी पुढे नमावंच लागतं सारे उपभोग तर घेतातच नंतर जीवानिशी मारतात शिक्षा होयचं लांब फक्त कॅन्डल मार्च चालतात अत्याचार होतो दहा मिनिटात अत्याचार होतो दहा मिनिटात नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं या याच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं शिवराजाचे फक्त धडे वाचले आम्ही शिवराजाचे फक्त धडे वाचले आम्ही त्यातून धडा तर आम्ही काही घेतलाच नाही शिवशाहीचा सा विचार चांगला लोकशाहीला पेललाच नाही वाईट वाटतं महाराज वाईट वाटतं महाराज अहो पण नुसतंच वाईट वाटतं पेपरमधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यामध्ये दाटतं महाराज महाराज आज पुन्हा तुमचा अवतार लोकांना हवाय महाराज आज पुन्हा तुमचा अवतार लोकांना हवाय तिथल्या तिथे फैसला देईन असा शासक आम्हाला हवा आहे तिथल्या तिथे फैसल्या देईन